नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सर्वजण मराठी अभिनेत्री sachinpilhagavkr आणि सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी श्रेया हिला ओळखतच असाल. पण श्रेयाच्या जन्मापूर्वी त्यांनी एका मुलीला दत्तक घेतलं होतं, परंतु त्या मुलीने मोठं झाल्यावर पिळगावकर परिवारावर मोठे आरोप केले होते. तर तिच्यामुळे श्रेयाला आज देखील एका गोष्टीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. sachinpilhagavkr यांनी त्याचा खुलासा केला आहे. ते काय आहे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. श्रेयाच्या जन्मापूर्वी त्यांनी करिश्मा मखाने हिला दत्तक घेतलं होतं. या मुलीचे वडील सचिन पिळगावकरचे मित्र होते. करिश्मा खूप श्रीमंत घरातली मुलगी होती. ती लहान असताना तिची आई खूप आजारी होती, त्यामुळे तिचे वडील तिला रेस्टॉरंटमध्ये घेऊन असायचे. अशाच एका भेटीमध्ये सचिन सुप्रिया यांना करिश्मा म्हणजेच किट्टूविषयी समजलं आणि त्यांनी तिला घरी आणण्याचा निर्णय केला. सुप्रिया यांनी मनापासून किट्टूचे सांभाळ केले. त्यावेळी ती 3-4 वर्षाची होती. सचिन आणि करिश्माच्या वडिलांनी एकत्र येऊन एक कंपनी चालू केली होती, पण नंतर त्यांच्यात काही गैरसमज झाले व त्यांनी ही कंपनी बंद केली. पुढे करिश्माचे वडील येऊन तिला घेऊन गेले. सचिन व सुप्रियांनी त्यांना कायदेशीररित्या दत्तक घेतलं नव्हतं, पण त्यांनी तिचं उत्तम पालनपोषण केलं. इतकंच नाही, तिला चित्रपटामध्ये भूमिका पण दिल्या. मात्र करिश्माच्या वडिलांनी कोणतीही पूर्वकल्पना न देता तिला घेऊन गेलं, म्हणून पिळगावकर कुटुंबाला मोठा धक्का बसला होता. यानंतर करिश्मा व तिच्या वडिलांनी सचिन व सुप्रियावर गंभीर आरोप केले आणि याच मुलीमुळे काही जणांना प्रिया ही सचिन व सुप्रियाची दत्तक घेतलेली मुलगी आहे असा गैरसमज होता. त्यामुळे प्रियाला सर्वांना सतत सांगावं लागतं की ती त्यांची सख्खी मुलगी आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.